नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नाशिकमध्ये वडिलांच्या डोळ्यासमोर 5 वर्षाच्या मुलाला चिरडलं. चूक कोणाची? मोबाईलमध्ये गुंग असलेल्या वडिलांची का मागून धावत येणाऱ्या मुलाची? गेटच्या आत शिरणाऱ्या गाडी चालकाची? सोसायटीमध्ये गाडी चालवत असताना चालकाने सर्वीकडे लक्ष द्यावे, जेणेकरून निष्पाप लोकांचा बळी जाणार नाही याची दक्षता घ्यावी. पहा खास रिपोर्ट Surya News 24 Marathi चॅनलचा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.